काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. मात्र अजून या निवडणुकीचा निकाल बाकी आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाचे अनेक टप्पे असल्याने मतमोजणी जवळजवळ महिनाभर पुढे गेली आहे. मात्र या महिन्यात प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला खासदार कोण यासाठी चर्चा, पार्ट्या आणि पैजा लागल्या आहेत. मात्र नागपूरच्या नरखेड तालुक्यातील सिंगारखेडा गावात राजकीय चर्चेचा उद्रेक झाल्याचं दिसून येतंय. ही चर्चा केवळ चर्चेपुरती मर्यादित राहिली नसून या चर्चेतून एकाचा जीव गेला आहे. प्रत्येक गावाच्या पारावर दररोज सकाळी कोणत्या ना कोणत्या विषयावर गप्पा गोष्टी रंगत असतात. काल अशा पारावर राजकीय गप्पा रंगल्या. नागपूरच्या सिंगारखेडा या छोट्याशा गावात तरुणाईमध्ये रामटेकचा खासदार कोण होईल या विषयावर चर्चा सुरू होती आणि या चर्चेने एवढा रंग धरला की गावातील सामाजिक सलोख्याचे नातेच विसरले गेले आणि थेट हाणामारी सुरू झाली. इथे रामटेकचा खासदार कोण होणार यासाठी पैज लागली होती आणि या चर्चेतून थेट हाणामारी सुरू झाली. मात्र ही हाणामारी एवढ्या विकोपाला गेली की सतीश फुले नावाच्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. यामध्ये पोलिसांनी प्रवीण बोर्डे नावाच्या तरुणाला अटक केली असून राजकीय चर्चा किती वाईट रूप धारण करू शकते हे यावरून दिसून येते.